नमस्कार. वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. जन्ममृत्यू विज्ञान भाग तेहतीस, स्वस्तिक चिन्हाचे रहस्य. वैदिक म्हणजे ज्ञानमय जीवनात स्वस्तिक चिन्हाला फार महत्त्वाचे स्थान आहे. वैदिक परंपरेतील सर्व शुभ कार्यांची सुरुवात स्वस्तिक पूजनापासून होते. सु अधिक अस्ति म्हणजेच स्वस्तिक होय. ज्यामुळे चांगल्या अवस्थेचे रक्षण होते त्या अवस्थेचे चिन्ह वा प्रतीक म्हणजे स्वस्तिक होय. इराक देशात झालेल्या उत्खननातून तीन हजार वर्षांपूर्वीच्या एका स्वस्तिक चिन्ह धारण करणाऱ्या प्रस्तराची प्राप्ती झाली. स्वस्तिक चिन्ह वैदिक धरले तर आजपासून तीन हजार वर्षांपूर्वी इराक सारख्या आजच्या मुसलमान देशात वैदिक संस्कृती नांदत असली पाहिजे हे उघड आहे. तुर्कस्थानातील उत्खननात प्राचीन काळातील मोठ्या लोखंडी कड्या सापडल्या असून त्यावर ह्या काळात त्या स्थानी वैदिक परंपरेनुसार यज्ञ झाल्याची नोंद आहे. यज्ञ वैदिक परंपरेची पद्धत धरल्यास तीन हजार वर्षांपूर्वी तुर्कस्थानात सुद्धा वैदिक परंपरा संपन्न होती असा यातून अर्थ निघतो. नाईल नदीच्या मध्यभागात तीन ते चार हजार वर्षांपूर्वीची भव्य मंदिरे बांधलेली आहेत. त्या मंदिरातील एका स्तंभावर त्या काळच्या न्यूबियन उपाध्यायाचे चित्र कोरले आहे. त्याच्या गळ्यातील ताईतामध्ये चक्क स्वस्तिक चिन्ह कोरलेले होते. यावरून प्राचीन नाईलचे खोऱ्यात देखील वैदिक संस्कृती नांदत होती हे स्पष्ट आहे. ऑस्ट्रेलियातील मूळ रहिवासी मावरी लोकात वसंत ऋतूत एक उत्सव साजरा करतात. त्या उत्सवात पती जमिनीवर फुलांनी स्वस्तिक काढतात, तर आपल्या पतीच्या पाठीवर पत्नी फुलांच्या रंगाने दुसरे स्वस्तिक काढतात. याचा अर्थ असा आहे की प्राचीन काळात सर्व जग वैदिक संस्कृतीने भारलेले होते व संपन्न होते. सर्व विश्व वैदिक परंपरा आणि संस्कृतीचे उपासक होते. विस्मरणाने विलगता आली आणि विभिन्न धर्मसंप्रदाय उत्पन्न झाले. सर्व जग पुन्हा वैदिक संस्कारांनी संपन्न झाल्यास त्या जगाचेच कल्याण आहे. स्वस्तिक चिन्हातील विज्ञान तितकेच महत्त्वाचे आहे. दोन सरळ रेषा एकमेकींना काटकोन करून मध्यबिंदू छेदतात. त्यामुळे त्यापासून चार दिशांना जाणाऱ्या चार सरळ रेषा उत्पन्न होतात. त्या सरळ रेषांच्या डोक्यावर पुन्हा चार सरळ स्पर्श रेषा काटकोन पद्धतीने दाखविलेल्या आहेत.
अशा तऱ्हेने स्वस्तिक चिन्ह तयार होते. जीव आणि शिव या दोन आत्म आणि परमात्म शक्ती परस्परास संलग्न व छेदन करून सतत गतिमान असतात. प्रकृती व पुरुषापासून जग उत्पन्न झाले आहे. जगाची उत्पत्ती व विकास चारही बाजूंना असतो, म्हणून त्या रेषा बाह्यवर्ती असतात. जगातील प्रत्येक वस्तूची संकल्पना व अस्तित्व त्याची लांबी, रुंदी, उंची व काळ या मात्रांवर अवलंबून आहे. काळ मात्रेवरच वस्तूची धारणा असते. स्वस्तिकातील चार रेषा म्हणजेच त्या चार मात्रा होय. प्रत्येक वस्तू व अस्तित्व निरंतर गतिमान असते. अस्तित्वाची गती सव्य असते हे आपण पाहिलेच आहे. म्हणून त्या चार सरळ रेषांनी प्रदक्षिण गती दाखविणाऱ्या चार स्पर्श रेषा प्रत्येक रेषेच्या वर दाखविलेल्या आहेत. जग म्हणजे घटनांचा बाजार होय. घटनांकरता सव्य गती आवश्यक असल्याने सर्व कार्यात स्वस्तिक चिन्हांचा वापर केला आहे. असल्या या वैज्ञानिक शास्त्रशुद्ध चिन्हांचा वापर जगातील सर्व धर्मीयांनी पुन्हा करायला हरकत नाही. क्रॉस ही प्राचीन कालातील स्वस्तिक चिन्हाची उसनवारी होय. यावरून सर्व विश्व एकेकाळी पूर्ण वैदिकच होते हे सिद्ध होते. विघटन, अपसव्य आणि ब्रह्मास्त्र. विश्वाची विघटनात्मक गती अपसव्य आहे. वाममार्गी साधक स्मशानात जाऊन अपसव्य परिक्रमा करून त्याद्वारे इष्ट ते वामाचार घडविण्याचे सामर्थ्य स्वतःत आणतात. गायत्री मंत्र घटनात्मक म्हणून विश्वगतीला, विश्वस्वास्थ्याला तारक आहे. म्हणूनच त्या मंत्राला गायत्री असे म्हटले आहे. गायत्री मंत्राची घटना प्रदक्षिण म्हणजे सरळ आहे. जसे की ओम भूः भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. प्रत्येक विश्वघटनेकरिता वैदिक परंपरेत प्रदक्षिण गतीचे अवलंबन केले जाते. गंध घासताना, मात्रा उगाळताना, सारवताना इत्यादी कर्मात प्रदक्षिण गतीचे अवलंबन केले जाते. अशाने ती कार्य शुभ होतात. पितर कर्माकरता अपसव्य गतीचे अवलंबन करतात. जड शरीर सोडण्याच्या विघटन कार्यापासून त्यांची ऊर्ध्वगती सुरू असल्यामुळे ती अपसव्य गती असते. त्या अपसव्य गतीला पोषक अशी अपसव्य गतीचीच कर्मे पिंडदानादी श्राद्ध कर्मात करतात. विघटन म्हणजे मृत्यू. विघटनात्मक गती वा क्रिया म्हणजे मृत्यूकडे वाटचाल होय. ब्रह्मास्त्र.
ब्रह्मास्त्राची कल्पना अशीच काही आहे. मंत्रशास्त्रानुसार ब्रह्मास्त्राची प्राप्ती गायत्री मंत्राच्या अगदी उलट अक्षरपंक्तींनी करतात. ब्रह्मास्त्र प्राप्त करण्याच्या साधनामंत्र गायत्रीचे अगदी उलट म्हणजे तया चोप्र न योयोधिः ही मदी स्यवदेहे गोभण्येः अर्वतु विवत्सत स्वहा वहा भू भूः ओम असा ब्रह्मास्त्राचा मंत्र मानतात. घटनांना तोडून जे विघटन आणेल ते ब्रह्मास्त्र होय. विघटन म्हणजे शून्य अवस्था. ब्रह्म म्हणजे ही शून्य अवस्था होय. म्हणूनच ब्रह्माकडे नेऊन त्या अवस्थेत साधकाला सुरक्षित ठेवण्याची जी किमया आहे तिला ब्रह्मास्त्र असे म्हटले आहे. ब्रह्म वा शून्य याचा खरा विचार केल्यास त्या ब्रह्माचे जे रक्षण करेल त्याला ब्रह्मास्त्र म्हणता येईल. जे आहे त्याचे रक्षण करणे म्हणजे अस्त्र, ब्रह्मास्त्र होय. या दृष्टीने ब्रह्मास्त्राचा विचार केल्यास ते भयानक वा विध्वंसक नसून साधकास उच्च ब्रह्मावस्था प्राप्त करून देण्याचे साधन होय. व्यवहारात ब्रह्मास्त्राला भयंकर विनाशक मानतात. तसा भयानक अर्थ ब्रह्मास्त्र या शब्दयोजनेतून निघत नाही. त्या शून्य म्हणजेच ब्रह्म अवस्थेत जाताना साधकाला काय काय अनुभव येतात याचे शब्दाकडील वर्णन शब्दात अंकित करण्याचा प्रयत्न नासदीय सुक्ताद्वारे ऋषी करतात. त्या मूलावस्थेचे वर्णन असे आहे. नासदासिन्नो सदासित्तदानी नासिद्रजो नो व्योमापरोयत किमावरिवः कुहकस्य शर्मणं वः किमासीदं गहनं गभीरं न मृत्युः आसीत् अमृतं न तर्हि न रात्र्या अहन आसीत् प्रकेतः आनीदवातं स्वधया तदेकं तस्माद्धान अन्नपरः किंचनास. याचा अर्थ असा आहे, जेथून सर्व विश्व उत्पत्ती होते त्या मूलावस्थेत सत नव्हते की असत नव्हते. धारण करणारी अवस्था अद्रजो नव्हती की धार्य असे तत्व नव्हते व त्या सर्वांना धारण करणारे परात्पर सीमारहित व्योम म्हणजे अवकाशही नव्हते. मग अशा अवस्थेत कोणी कोणाला धारण केले, आवरण घातले व कोणते तत्व त्यातून निघाले आणि ते सर्व ज्यात सामावले होते ते गहन गभीरत्व कोठे आहे? त्यावेळी मृत्यू म्हणजे नाश नव्हता की अमरत्व देखील नव्हते. त्यावेळी रात्र म्हणजे अप्रकाश नव्हता किंवा प्रकाशमय गतिमानता नव्हती. न रात्र्या अहन आसीत प्रकेतः.
त्याच वेळेस एकच होते आणि ते स्वतःतच स्पंदन करीत होते. आनीदवातम स्वधया तदेकम.
धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.